आता सकाळचे आठ वाजून गेलेत. गार्डन बघा कसं मस्त मस्त फुललंय. काय ग ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरी चाल चालली अंगो काय जावती बया, अग बया बघा बाळ झाले ती ती बघा कशी पेती ती ती. हा किती झाले?
आठ.
आठ आहे ती. उजो आठ आणि तिला आठ सोळा गेले की तिला बी आता दोन कुत्रे आहेत. आता करणार काय मित्रांनो, असं का आता हाय ती म्हणले आता काय धर काय अवघडच झालंय बरं का. आता त्याच्यात कुत्रं कुत्रं किती इथं काय माहिती नाही, ती घेऊन जाते कोणी बी राहत नाही तर त्याला वाडावडी. परत रेशमाचं काय चाललंय काय मग आत्या काय परत घेतली काय भानगडी?
निघाली निघाली चाल.
ओजो निघाला वय
मग काय तर मग काय आता दोन दिवस झालं की राहिली.
कमन बापू घालवायला तिथे पारवडील डायरेक्ट नॉन स्टॉप.
हो बापू यायच्यात पारवडी. हा डाय डायरेक्ट.
बर जेवण जावा की
का जातो तू घालवाय? काय रे, का जातो तू घालवाय चार चाकी?
हा तुम्हाला या गाडी घेऊन एक दिवस.
जातील की बापू आता चालल्यात म्हणले
पोरींला पोरींला घेऊन ये मग एका दिवशी गाडी घेऊन.
जाते आता असलं.
येईन एका दिवशी येईन की.
ती चार चाकीत यायचा पोरींला घेऊन, रेशमाला आणि परत ह्यांना.
हा काय काय
हा
येतो घालवून आता पारवडीला,
त्यांना घालवा.
हा
परत आले कोथमीर उपटाय चालू.
अरे नऊ वाजले अजून कुठंच काय नाही, कुठं नऊ वाजल्या?
हा
हं.
हा
रेशमा किती बिझी बघा.
हा वाजलाय नऊ वाजून गेल्यात.
हम्म पोरांचा काला चालला. हा
बापू म्हणलं घालवा येतो दोन दिवस राहा म्हणून.
हा मग काय असं नाही.
कागद कसे आणला होता?
कसलं कागद
पाऊस आला तर झाकाय तिथनं आणलं होतं रात्री.
त्यांच्या बसा.
हा निघतो आता.
हा या वहिनी.
गेल्या आत्या गेल्या. काय करते आई?
ठीक आहे, ठीक आहे,
बरोबर. अन्य डॉन उठला का नाही?
हा ना, तोच झोपलाय अजून. राहील शाळेत.
हा ती शर्ट मी काल फाडत होतो तीच योग्य होत.
त्या रगाची पडेल गडी घाल.
किटाण चाललंय म्हणतात आता कलरच असलाय आणि मी होय किटाणू चालले आहेत पार किटाण चाललंय ते शर्टावर. अय अरे उठ की. हा काय करू दोन्ही शर्टाचा कलर आवाज पाच सहा टी शर्ट आहे ते त्याला शर्ट आहे असली माझ्यासारखी आंगडी आहे ती. पण मॅटर असा झालाय की त्याला त्याला ते दोनच लय आवडले तिथे असे आकुडे हितवरच बसते तिथे आणि म्हणतो कम्फर्टेबल आहे हेच ह्यातच मला कम्फर्टेबल वाटते म्हणतो, दुसरं मला आवडतच नाही म्हणतोय. त्याच्यापेक्षा भारी भारी टी शर्ट आणल्या तरी बी त्याला पटा नाही. काय करावं अक्कल बंद आहे. रेशमाचा चाललाय आता चहा, आईची चालली पावट्याची भाजी तयार करायची. शिजाय घातली काय?
घातली शिजाय.
बरं हं
आधी शिजून घ्यायचं, मग कढाई टाकायचं मस्तपैकी.
असं नियोजन आहे का?
हा
बर काय बघतीन काय नाटक करते बायको, अवघड झालंय बाबा.
अहो, दिसून यायचं नाही, कळून यायचं नाही, लय अवघड आहे तुमचं.
बरं चला मी जातो. बरं ये चहा घेऊन तिकडं. असं नाही बायको असं आहे बघा बायकोचं आता काय करावं. हाय काम आहे जरा, काम चाललंय माझं थोडस. चहा आणते का काय बघू, आणते म्हणली. आणि आता तीन तास उठायचं नाही. एक ती काय झालंय, दोन चार दिवस थांबा फक्त, आधी शिकून घेऊन द्या सगळं. ती शिकून घेतोय काय गोष्टी शिकतोय आणि ती ब्लॉगिंगला बी स्टार्ट करतोय. ब्लॉगिंग म्हणजे ते लेखन असतं बघा, म्हणजे त्याचं आता कसं सांगू तुम्हाला, बरंच काय काय इंग्लिश शब्द आहेत त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात काही गोष्टी, पण त्याचा फायदा काय आणि त्याच्यापासून मिळणार काय आणि काय गोष्टी द्या ते तुम्हाला सांगेन. हा हा कळलंच. पण चाललंय काहीतरी गणित चाललंय रे भाऊचं, शंभर टक्के चाललंय आणि तुम्हाला एक महिना दोन महिन्यात कळल.
कुत्री येली बघितली.
हा मी म्हणलं काय झालं, रेशमा आली चहा घेऊन.
झाला चहा नाही प्यायचा का नाही मग?
पेतो की का रेशमा, असं नाही चहा.
हा धरा मग. अण्णा दूध घालायला जायचं आंघोळीचं बघ.
चिवी आली. चिवी काय म्हणते? चिवी
चिवीला येते काय पण नाही.
काय म्हणते बा,
खेळायचे.
काय खेळायचे?
काय सगळं
कालचा गेम होय, परत खेळायचा होय.
आम्हाला शाळेत खेळायला जायचं ते खेळायला जायचंय की शाळेत आम्हाला?
हा खेळायचं का? सामान लावायचं करायचं का?
नाही, शाळेत जायचं.
काल तर अरे पाच मिनिटं लय झालं. चिवी म्हणते, चिवीला पण सामान तुम्हाला सामान हुडकावं लागेल दादा.
काय जरा सामान पण नाही. नाही ना, पण
तुम्ही म्हणला ही तसं नाही, तर आज ही फक्त ह्यांनी खाली जसंच आहे तसं वर आलं पाहिजे. आता बघू कोण विनर होणार आहे, त्याला आज बक्षीस आहे. मला नाही माहिती, माझ्याकडे बघूच नको.
नाही, सगळं बरोबर आलं तुमचं तोंड सिरियस होणार आणि नाही दादा हसणार नाही त्याला आंदोलन होणार.
नाही काय नाही काय मी हसणार नाही. मी
आणि आधी सांगितलं तर आता काय नाही.
तुझं झाल्यावर सांग मला. हय
हा.
झालं का तुझं?
चुकलं काय?
अन्याचं चुकलं, दोन बरोबर आले तिथे, दोन हुकल्यात.
हो. लय वेळ झाला का अंदाज?
एक पण नाही बरोबर.
खरं खरं सांगायचं कोणतं कोणतं कुठं नाही बरोबर आला सांगायचं कोणतं बरोबर आलं.
झालं का ते? नाही चुकलं.
पप्पा पप्पा
काका मला काय शंभर रुपये
हा
लय वेळ झाला का सांगायचं को आहे ना, असं तीन चार राऊंड झाले का मग सांगायचं दोन बरोबर आलात का कोणती बरोबर आला असं.
सांगतो की मी प्रत्येक सांगतो की त्याला काय. हा तर ही माइंड गे गेम आहे. तुम्ही बघा ना कोणी कसं लावलं होतं, कुठं कोण कसं लावतंय तरी बी याई नाही. विचार करा ना.
मला ती गळी की बरोबर मला.
झालं का तुझं? आणि आणि तिथं एक बी बरोबर नाही, एक बी. काय बदलते होला माग आता चल कवर बदलती.
सांगा.
चुकलं, एक बरोबर आहे फक्त तांबे.
हा.
काय म्हणतो पप्पू? नाही चाललंय पोरांचं एक मिनिट.
एक पण नाही.
आईला अन्याने कस काय केलं? हा आज अन्याय जिंकला. बरं असं ना, चला चला उरका जावा शाळेत.
बर थांबा, ज्ञान हे इथनं फार असं केलं तरी मला.
को बारा वाजल्या, त्यांचं चाललंय मित्रांनो जेवायचं. आता काय झालंय, बराच उशीर झालाय आणि आज संपूर्ण विलॉग बनवणार आहे अख्खा मोठाची मोठा. संध्याकाळपर्यंत काय काय करतोय शॉर्टकट मध्ये धावण्याचा प्रयत्न करतो आजच्या दिवस. हा चालतंय का? आणि पेटावलंय बघा काही सगळं इथं आता गोटा बांधायचा आहे ना पाठीमागच्या साईडला, खड्डे काढायचे ते इथं, म्हणून चाललंय स्वच्छता करायचं. बाप्पू आलं. होय हो बाप्पू एक आत्यांना घेऊन गेलं आणि मग दुसऱ्या आत्यांना घेऊन आले ते. एक आत्यांना नेलं आणि एक आत्या गेलं.
गायला
हा, माझ्याकडे काम असतं बरं का हो. तुम्हाला समद्यांना काका काका की मामा हे काळजी करायची नाही, आणायचं न्यायचं कसं हो.
मुराळके मुराळके न्यायची, आणायची, सोडायची.
आणि पैसे नसलं तर पेट्रोलला मागतो. हा, त्याची काय लाज आहे हा.
हा
हम्म, राजे म्हणले घेऊन या म्हणून आलो, नाही तर मी कशाला आणतोय हो, ती नाही काय म्हणित म्हणून.
मग दादाचं काय निवांत चाललंय. म्हणलं गाडी बिडी घेऊन यायची पूजा एखाद दिवस.
हम्म.
हम्म
गाडी म्हणलं घेऊन यायची एखाद दिवस पूजायला.
येईल की आता जुनी जाय
यायचं एका दिवशी आता कवा सवड होईल तवा.
येईल की या. चिवळी आज शाळेत का नाही गेली चिवळी?
काय बिस्किट खायचं ना, चल खाते बाई.
होय का चिवळी? चिवळी खाते की बिस्किट? आत्या आल्या ते बरं झालं. आत्या लय दिवस झाला आत्या आल्याच नव्हत्या.
हा, अरे आलीच नव्हते ते. म्हणलं आता दोन तीन दिवस चल. मग पप्पूला म्हणलं तर म्हणलं माझं नाही काय बाबा, तुमचं तुम्ही जा,
हो जावा बी या बी. होय
ये जा राहा तुझ्या मनाने.
आता वाजल्या तीन मित्रांनो, तीन साडेतीन वाजून गेलेत. काय झालंय, मी बाहेर गेलतो जरा आलोया आणि विषय असा झालाय, काय म्हणते नाही रेशमाला आणायला जायचे रानात, चाललोय आता मी गाडीवर, तिला घेऊन येतो. तिचा फोन आलता मला न्यायला या. सांगायचं अन्य ही दुपारीच आली माघारी. होय अन्य दुपारीच आले तर बराच वेळ झाला, बराच गॅप पडलाय मग धरणं. आणि कुटीवर चाललोय मी रेशमाला आणायला. चला आता डायरेक्ट रानात. काय नाही आलो रानात, म्हणलं चला रे.
अरे मालकावानी वाटतंय या, म्हणजे लबाड नाही म्हणजे समद्यांना म्हणतो या बघणाऱ्यांना हे कसं वाटतं बघा, मालक आल्यावानी वाटतं, शेट आल्या ते आमचं रवी शेठ, रवी शेठ.
असं वाटत.
आणि पहिलं बर का रवी शेठ सगळी म्हणायची बर का आमच्या दुकानात, मला वाईट बरं वाटायचं, लबाड नाही काय नाही, रवी शेठ म्हणते ती माणसं बरं वाटतं हाय का नाही?
काय झालं? हम्म. हम्म. मग आता काय वाटत?
आता बी वाटतं की शेटवणी.
हम्म.
हा रेस माझं नाही काय, रेस आपली बरी कामात.
तर रेशमाचा फोन आला, म्हणले न्यायला या. रेशमाचा आला फोन. होय रेशमा,
अरे कोथमिरीच्या वड्या करायच्या म्हणून मी आली कोथमीर न्यायला वड्या करायला.
मावशी म्हणली मला कोथमिरीच्या वड्या खायच्यात, म्हणलं
वड्या करायच्या तुम्ही?
हो मग
चला.
बर,
रेशमाला म्हणलं चला आपण दादाच्या रानात आणू कोथमीर.
रेसमा जार घेऊन जा
हा?
का हो?
वड्या करायला का?
हो
आता उद्या दुसरा आणू.
तेवढ्यात किती होणार आहेत वड्या?
जार मध्ये पाणी या
एवढ्याच्यात करायच्या लय
किती ग?
मस्त या.
होत्या, एवढ्याच्या लय
हा
उद्या बागाय पुरत या
होत्या.
बर
होतेले का?
जाऊन त्या जार ह्याच्यात.
हा बापू म्हणला अर्धा किलो पीठ आणतो.
बर राहू दे ठेव.
कशाच
बेसन पीठ तू घेऊन आता किलोभर.
आमचं बेसन पीठ घरचं संपलंय आता, हरभरा भरडाय न्यायच्यात आम्हाला.
हा
हा
बे
हरभरा आता आलं म्हणजे मग डाळ करायची.
नाही भरडाय घरी न्यायच्यात पण नेलंच नाही तर कवा जावं रोज रानात
मी लय दिवस झालं तर रानात आलेली,
हम्म.
होते.
तेव्हा म्हणलं आता लयच दिवस झालं, म्हणलं आपण जावा बघायला
या पाणी प्या समधी.
ताण लागली कोथमीर काढून काढून बाबा, ऊन लागलं.
कसं काय. पर खाल्ल्या कडेला गेलो, ऊस उगावलाय का बघितला,
ऊन लागलो होय.
कसलं मका
रानात कसलं ऊन आणि कशाचं काय?
नाही ऊन.
हा
आपला गहू दाखव की अरे, मला निसवायला लागला आमचा गहू.
हा हे काय गहू हो का इकडं कुड्या यायला लागल्या, कुड्या निसवायला लागला म्हणजे कुड्या यायला लागल्या.
हा
माझ्याकडे ह्यांची कोथमीर तर झाली सगळी, निघाले तिथे काढून. मी आलो होतो रेशमाला नाही.
हं?
काय म्हणते रेशमा, कुण्या काढले मग कोण काय जुनं
हे काढलंय अरुणाने, आबाने,
असं असं आबाने काढले. बर
म्हणजे अरुणा वहिनीने काढलंय.
बर, रेशमा चाललंय हेडीचं नाटक बघा कसं
हा
हम्म चला
तरी. होय पोचलो बी, कोथमीर राहिले.
कोथमीर राहिली की माझी वड्या पुरायची होती.
रेशमाला काय म्हणते रेशमा,
बाळा गाडीला चार्जिंगला. काय नाही आता घरचं काम, गुरांचं ह्यांचं.
काय काम आहे? असं आहे बर,
हम्म आधी चहा प्यायचा आता आणि मग काम करायचं.
असं आहे का? लय काम रेशमाच्या महाग,
हो की बाई, काय करायचं.
काय सांगायचंय. असं ते त्यांना घेऊन आलो. संध्या आले, संध्याचं काय चाललंय बघूया आपण दोन मिनिटात. काय तुम्ही माणसानं संध्याला गाडी देतोय सारखीच, पण आज संध्या आता काय धुतय तपलं ते स्पेशल. होय आणला, अरे वा मस्त मस्त आणला.
बघा आता तुम्हाला काय, आम्हाला काय लिहिता बी वाचता बी येत नाही.
कुठला आहे? टेक्नो चांगला आहे. हम्म, आता जा. चांगला आहे. हाय कॅमेरे क्वालिटी बी बरी आहे. हम्म. चांगला आहे. कितीला बसला काय सांग, कितीला बसला काय अंदाज येते? होय का? बरं आहे, छान आहे. टेक्नो नाद करायचा नाही. म्हणजे संध्याचं काय नियोजन आहे? संध्या संध्या हो का गाडी धुतय पुसतय. ती फोडलं पडलंय ती बसव तिथं आहे. ते रेशमाला तिथं पडलं होतं. काचा पुसूच्या गाड्या ते हे कशाने माहिती का? आ, पेपरनी म्हणजे क्लिअर निघतं. आज संध्या आता काय, आता मी महिनाभर बाहेर गेले होते, गाडी संध्याकडेच आहे आता. हा, दीड महिना फिरायला चाललोय मी.
गाडी माझ्याकडे
मग
माझ्या आईचे.
मग कोण येणार? झाला तर दोन चार दिवस आम्ही फक्त.
किती झूम केलं तर फटत नाही असं.
नाही, बरं आहे, चांगलं आहे पण बरं आहे.
तुझी का गाडी असताना?
संध्या संध्या चाललंय धुयचं. कुठं जायचं म्हणजे लांब नाही कुठं, पण ती मैली असेल ते धुतय. असू द्या, कसं आहे तुम्ही म्हणसाल आता काय गाडी त्याला देतो, पण जाऊन द्या मरू द्या. असू द्या, बसून राहण्यापेक्षा आता मी बी हो का एक तारखेपर्यंतच मित्रांनो घरी, परत घरी नाही. तुम्हाला इतकं भारी खतरनाक व्हिडिओ दिसणार आहेत ना बघायला, तुम्ही म्हणसाल दादा खरंच एकच नंबर, असा विषय होणार आहे खरंच सिरियसली. म्हणजे तुम्हाला कळेल मी काय बोलतोय, असं काही विषय नाही. पे पे चेपे ज्ञानेश्वरी इकडे रेशमाचं ह्यांचं चाललाय स्वयंपाक.
मला काय काय मला इथं आलं.
काय झालंय ग? असं आहे बर, चाललाय स्वयंपाक त्यांचा. आणि हे पिल्लू आले, पिल्लूला गार लागतंय का? होय रे पिल्ले?
पिलूला मोबाईल बघायचा.
तिला मोबाईल पाहिजे फक्त हं? असं नाही मित्रांनो, चला ह्या गोष्टीवर आहे ना ही व्हिडिओ हिथंच थांबवतो. आले जेवण बिवणं झालेत खटाखट टकाटक मध्ये. आणि विषय कसं झाला, हाय दाढी जरा वाढवली थोडीशी. हम्म, असू दे थोडंसं का आता अवतार बांगी नाही पडल्यावर थोडं खराब दिसतंय ना, असू दे. आणि काय झालं, आज उशीर झाला, तर नऊ वाजलेत. हम्म, भेटूया आता उद्याच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लय व्हिडिओ टाकला नाही तर आज दिवसभर मग काढला एकच व्हिडिओ काढला नॉनस्टॉपमध्ये, थोडं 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 काढायचा प्रयत्न केला. कसा वाटला नक्कीच सांगा, कमेंट करा, लाईक करा, नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला उद्याच्याला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.